साहेबांचं आजचं भाषण हे अतिशय ऊर्जा देणार होतं. आपल्या सगळ्या सगळ्यांना सांगितलं की बाबा तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही उत्तर द्या. तर हे सगळं ऐकून कार्यकर्ता अतिशय जोरात काम करणार, कार्यकर्ता सगळे सहकारी.
मुंबईतील वरळीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी मेळावा जो आहे तो पार पडला. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच राज ठाकरे स्वतः पदाधिकाऱ्यांशी बोलले आणि त्यानंतर या पदाधिकारी मेळाव्यात पुढच्या कामाला लागण्याचे आदेश जे आहेत ते राज ठाकरे यांनी पक्षातील पद पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना दिलेत. या सगळ्या संदर्भात बोलण्यासोबत माझ्यासोबत मनसेचे नेते बाबू वागस्कर आहेत. बाबूजी, पदाधिकारी मेळावा झाला, आणखी जोमानी काम करायचं आहे, पराभवानी खचून नाही जायचं असा सल्ला जो आहे तो साहेबांनी दिलाय आणि त्यानंतर परत कामाला लागण्याचे आदेश दिलेत. काय
साहेबांचं आजचं भाषण हे अतिशय ऊर्जा देणार होतं आणि अतिशय चांगल्या प्रकारची ऊर्जा या ठिकाणी मिळाली गेली आहे. आणि त्यांनी आपल्या सगळ्या सगळ्यांना सांगितलं की बाबा तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही उत्तर द्या. त्यांनी ज्या प्रकारच्या त्या मागची उदाहरणं दिली, हे दिली, यातनं अतिशय चांगल्या प्रकारे भविष्यात साहेबांचं भाषण आता हे ऐकून मार्गदर्शन ऐकून कधी पक्ष खचणार नाही, सदैव साहेबांच्या मागे उभं राहील आणि अतिशय जोमाने आणि जोरात काम इकडे केलं जाणार आहे.
विधानसभेचा जो काही निकाल लागला त्यानंतर कार्यकर्ता खचला होता, त्याला या ऊर्जेची गरज होती असं वाटतं का? आणि याच्यानंतर कार्यकर्ता दुप्पट जोमाने पुढे येईल असं वाटतं?
हे शंभर टक्के दुप्पट नाही, हजारपट पुढे काम करेल. कारण खचला होता असं म्हणता येणार नाही, परंतु थोडासा निराश झालता.
थोडासा निराश झाला.
पण आदरणीय राजसाहेबांनी ज्या प्रकारची उदाहरणं दिली, ज्या प्रकारे महाराष्ट्राची सध्या की बाबा जे घडलं ते तुम्ही सगळं पाहताय, तर हे सगळं ऐकून कार्यकर्ता अतिशय जोरात काम करणार, कार्यकर्ता सगळे सहकारी. साहेब कधी कार्यकर्ता म्हणतात, सगळे साहेबांचे सहकारी अतिशय जोरात आणि जोमाने काम करतील आणि येणाऱ्या ज्या काही निवडणुका असतील भविष्यातल्या, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत, या सगळ्या निवडणुकीला अतिशय चांगला महाराष्ट्र निर्माण सेनेला निर्णय रिझल्ट या ठिकाणी मिळेल.
नक्कीच, त्यामुळे विधानसभेचा जो काही निकाल लागला त्यानंतर थोडासा निराश झालेला जो कार्यकर्ता होता तो आता या पदाधिकारी मेळाव्यानंतर हजारपट जास्त ऊर्जेने काम करेल असा विश्वास जो आहे तो बाबू वागस्कर यांनी व्यक्त केला. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, मुंबई.